नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या सेविकांना व मदतनीसांना मिळणार लाडक्या बहिणींचे मानधन. एकूणच त्यांना लाडक्या बहिणींचे मानधन मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सेविकांना कशा पद्धतीने या लाडक्या बहिणीचे मानधन मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सेविकांना मिळणार लाडक्या बहिणीचे मानधन. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेल्या तीन हजार दोनशे त्र्याऐंशी सेविका मदतनीस मानधनापासून वंचित होत्या. त्यांच्यासाठी एक कोटी सदोतीस लाख सत्याहत्तर हजार सातशे रुपयाचा निधी हे जिल्हा महिला बालविकास कार्यालयाकडे जमा झाला आहे. लवकरच लवकरच अंगणवाडी सेविका मदतनीसाच्या खात्यावर मानधन या ठिकाणी जमा होणार आहे. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे अर्ज भरलेले आहेत त्या अर्ज भरलेल्या एकूणच तीन हजार दोनशे त्र्याऐंशी सेविका मदतनीस मानधनापासून वंचित आहेत. त्यांच्यासाठी एकूणच आपल्या जिल्हा महिला बालविकास कार्यालयाकडे एक कोटी सदोतीस लाख सत्याहत्तर हजार सातशे रुपयाचा निधी हे जिल्हा महिला व बालविकास कार्यालयाकडे या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे. बघा पुढे अपडेट काय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे अर्ज भरलेल्या सेविका मदतनीसांचा प्रत्येक अर्जाला पन्नास रुपये मानधन देण्याची घोषणा ही महायुती सरकारने केली होती. मात्र मात्र अर्ज भरून जवळपास जवळपास पाच महिन्याचा कालावधी पूर्ण झाला होता, तरीही अंगणवाडी सेविका मदतनीस मानधन मिळत नसल्याने सेविकांनी संताप या ठिकाणी व्यक्त केला होता. त्याची दखल घेत शासनाने मानधनाची रक्कम ही जमा केली आहे. जिल्ह्यातील तीन हजार एकूणच एकोणऐंशी अंगणवाडी तीन हजार एकोणऐंशी अंगणवाडी सेविका आणि दोन हजार दोनशे चार मदतनीसांनी एकूण दोन लाख एकोणऐंशी हजार चारशे अडोतीस अर्ज हे लाडक्या बहिणीचे भरले होते. फक्त सोलापूर जिल्ह्यासाठी ही आकडेवारी मर्यादित आहे. बघा, त्यातील दोन लाख पंच्याहत्तर हजार पाचशे चौपन्न अर्ज हे महिला बालकल्याण विभागाकडे प्राप्त झाले होते. त्याचे मानधन अंगणवाडी सेविकांना मिळावे आणि यासाठी जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाकडे शासनाकडे एक कोटी सदोतीस लाख सत्याहत्तर हजार सातशे रुपयाच्या निधीची मागणी या ठिकाणी केली होती.
त्यानुसार जिल्हा महिला बालविकास कार्यालयास निधी प्राप्त झाला आहे आणि हा जो निधी आहे हा निधी अंगणवाडी सेविका मदतनीसाच्या खात्यावर वर्ग करण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली असून लवकरच लवकरच सेविकांच्या खात्यावर निधी या ठिकाणी जमा होणार आहे. बघा, तीन हजार अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहिणींचे अर्ज भरले आहेत आणि त्यासाठी एक कोटी सदोतीस लाखाची निधी या निधीची मागणी केली होती. तसा प्रस्ताव देखील शासनाकडे पाठवले होते आणि त्यानुसार निधी या ठिकाणी जमा झाला आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसाच्या खात्यावर मानधन जमा करण्याची कार्यवाही सुरू केली आहे आणि लवकरच लवकरच त्यांच्या खात्यामध्ये मानधन या ठिकाणी जमा होईल. प्रसाद मिरकले, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी अपडेट आहे, एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे सेविका ज्या आहेत त्या सेविकेंना आता एकूणच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मानधन या ठिकाणी मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.